रसिक हो नमस्कार. सुवर्णकाळातील फिल्मी गाण्यांच्या आठवणी, golden era of Hindi film music. आजच्या एपिसोडमध्ये 50च्या दशकामधील अतिशय लोकप्रिय गायक तलत मेहमूद यांच्या काही गाण्याच्या आठवणी आपण करणार आहोत. तलत मेहमूद हे पार्श्वगायक म्हणून जितके प्रसिद्ध होते, लोकप्रिय झाले, तितकेच नायक म्हणून त्यांना लोकप्रियता मिळाली नाही. त्यांनी काही चित्रपटात नायकाची भूमिका पण केली. तर अशा या गायक अभिनेता तलत मेहमूद यांच्या काही लोकप्रिय गाण्याच्या आठवणी आपण करूया. हे चित्रपट 1952-53 या दरम्यानचे आहेत. तर सुरुवातीला 1952चा आशियाना, यामध्ये राज कपूर नरगिस ही लोकप्रिय जोडी होती आणि या आशियानाचे गीतकार राजेंद्र कृष्ण आणि संगीतकार गझलों के बादशाह मदन मोहन. तर हे गाणं आहे, मैं पागल मेरा मनवा पागल, पागल मेरी प्रीत रे, मैं पागल मेरा मनवा पागल, पागल मेरी प्रीत रे, पगलेपन की पीर वो जाने, पगलेपन की पीर वो जाने, बिछड़े जिसका मीत रे, मैं पागल मेरा. तर आशियानातलं हे सुंदर गीत. यानंतरचं दुसरं आहे अनहोनी. यामध्ये राज कपूर नरगिस ही जोडी आहे, संगीतकार रोशन आणि पडद्यावर अर्थातच तलत मेहमूदच्या आवाजातील हे गाणं म्हणतोय राज कपूर. मैं दिल हूँ एक अरमान भरा, तू आके मुझे पहचान जरा, मैं दिल हूँ एक अरमान भरा, तू आके मुझे पहचान जरा. तर तलत मेहमूदच्या आवाजात पडद्यावर राज कपूरची गाणे आपण ऐकतो, पण हे राज कपूरच्या अभिनयाने आणि तलत मेहमूद यांच्या गझल मधाळ आवाजात ही गाणे खूप आजही ऐकावे वाटतात आपल्याला. तर यानंतरचं आहे चित्रपट दिले नादान. यामध्ये नायक तलत मेहमूद स्वतः होते आणि गायक अर्थात तेच, त्यांची नायिका होती या दिले नादानमध्ये श्यामा. याचे गीतकार शकील बदायुनी आणि संगीतकार गुलाम मोहम्मद. ते हे गीत असं आहे, जिंदगी देने वाले सुन, तेरी दुनिया से दिल भर गया, मैं यहाँ जीते जी मर गया, जिंदगी देने वाले सुन, तेरी दुनिया से दिल भर गया, मैं यहाँ जीते जी मर गया, जिंदगी देने वाले सुन. यानंतरचा 1953मधलाच एक चित्रपट ज्याचं नाव आहे ठोकर. यामध्ये शम्मी कपूर आणि श्यामा ही जोडी होती. शम्मी कपूरसाठी सुद्धा तलत मेहमूद यांनी पार्श्वगायन केलेलं आहे. तर हे ठोकरमधलं अतिशय लोकप्रिय गीत आहे. तुम्हाला गाण्याच्या ओळी ऐकल्या की आठवले गाणं. याचे संगीतकार सरदार मलिक, जे पुढे नावारूपास आलेल्या अनु मलिक या संगीतकाराचे वडील, आणि गीतकार शायर मजाज. ते गाणं आहे अतिशय लोकप्रिय तलत मेहमूदच्या आवाजातलं. ऐ गमे दिल क्या करूं, ऐ वहशते दिल क्या करूं, क्या करूं, क्या करूं, ऐ गमे दिल क्या करूं. आणि यानंतरचाच 1953मधलाच पिक्चर आहे फुटपाथ. यामध्ये दिलीप कुमार आणि मीना कुमारी ही जोडी होती. संगीतकार खय्याम. तलत मेहमूदचं हे सुद्धा गाणं खूप लोकप्रिय आहे. पडद्यावर आपल्याला दिलीप कुमार ट्रॅजेडी किंगच्या रोलमध्ये यात दिलीप कुमारचा खूप छान अभिनय होता आणि हे गाणं तेवढंच गमगीन आहे. शाम गम की कसम आज गमगीन है हम, शाम गम की कसम आज गमगीन है हम, आ भी जा भी जा आज मेरे सनम, शाम गम की कसम. तर गझल आणि तलत मेहमूद एक आजोड आवीट गोडीचं समीकरण आपल्या सुवर्णकाळातील गाण्यामध्ये खूप उठावदार दिसतं. आणि आजच्या एपिसोडमधलं शेवटचं चित्रपट आहे पतिता. संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार हसरत जयपुरी आणि शैलेंद्र. आणि यातले देवानंद आणि उषा किरण हे नायक नायिकेची जोडी. पण हे जे तलत मेहमूद यांच्या आवाजातलं गाणं आपल्याला पडद्यावर मात्र गाताना दिसत आहेत हास्य अभिनेता आगा. तर हे गाणं आहे अंधे जहां के अंधे रास्ते जाए तो जाए कहाँ, अंधे जहाँ के अंधे रास्ते, जाए तो जाए कहाँ. रसिक श्रोत्यांसाठी ही गाणी नेहमी मनामधले एक काय म्हणतात त्याला संगीत आठवणीची ठेव आहे. आज हा एपिसोड तलत मेहमूदच्या आवाजातील गाण्यांसाठी आपण आठवणी केल्या. नव्या एपिसोडमध्ये आणखीन काही सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणी करूया. एपिसोड कसा वाटला आपले अभिप्राय द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींनाही हे व्हिडिओ जरूर शेअर करत चला. स्वर शुभेच्छा.